मित्रांनो नमस्कार. माझी लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्यास कालपासूनच सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा झाल्याचे मॅसेज त्यांना मिळालेले आहेत. त्यातीलच काही उदाहरण तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळतच असेल. यामध्ये जर तुम्ही विचार करत असाल की तुम्हाला तीन हजार रुपये मिळालेले नाहीत, ते आम्हाला मिळणार का की नाही मिळणार, याबाबत संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. मिळणार असेल तर ते कधी मिळणार आहे आणि या संदर्भात तुम्हाला असा स्क्रीनवर जो दिसत आहे तो देखील मेसेज आला असेल तर याचं काय कारण आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया, जाणून घेऊया या योजनेसंदर्भातील महत्त्वपूर्ण संपूर्ण माहिती. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता एका मित्राला आपला या ठिकाणी हा मेसेज आलेला आहे, तो म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज प्राप्त झालेला आहे आणि परंतु आपले बँक खाते आपल्या आधारशी संलग्न नसेल म्हणून या ठिकाणी आपला जो काही तत्काळ बँकेला भेट देऊन आपले खाते आधारशी संलग्न करावे. म्हणजेच काय, तर जे तुमचे बँक खाते आहे त्याला आधार लिंक नाही तर त्या ठिकाणी बँकेत जायचं आहे आणि तुमचा आधार लिंक त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. हे देखील या ठिकाणी सूचना आलेल्या आहे. अशा अनेक सूचना देखील आलेल्या आहे आणि बँकेत पैसे जमा झाल्याचे जे मेसेज आहे हे देखील तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. मित्रांनो ज्या महिलांना तीन हजार रुपये जमा झालेले आहेत त्यांना अशा प्रकारचे मेसेज या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या बँकेचे वेगवेगळे हे मेसेज असू शकतात. तुम्हाला तीन हजार रुपये जमा झाले नसेल तर या ठिकाणी काय करायचं आहे ते देखील सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या बँकेचे हे पैसे जमा झाल्याचे मेसेज हे शेत महिलांना या ठिकाणी आलेले आहेत. आता जर तुम्हाला तीन हजार रुपये जमा झाले नसेल तर तुम्हाला सतरा तारखेपर्यंत वाट पाहायची आहे. सतरा तारखेनंतर जर पैसे जमा झाले नसेल तर या ठिकाणी तुम्हाला बँक खाते जे आहे ते आधारशी संलग्न करून घ्यायचे आहे. महाराष्ट्र शासनाच्या महासंवाद या वेबसाईटवरती याबाबत माहिती देण्यात देखील आलेली आहे. बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना जो काही लाभ आहे हा मिळणार असल्याची माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो हे जे पैसे आहेत हे एकतीस जुलै पूर्वी अर्ज केलेल्या महिलांना तीन हजार रुपये जमा होत आहे आणि या ठिकाणी एक ऑगस्टनंतर येणाऱ्या अर्जांच्या मान्यतेची प्रक्रिया आता ही सुरू करण्यात देखील आलेली आहे, असं शासनाकडून अपडेट देखील मिळालेलं आहे. ज्या महिलांनी एक जुलैनंतर अर्ज केलेले आहेत अशा महिलांना देखील पैसे मिळणार आहे, परंतु यामध्ये काही कालावधीत वेळ लागू शकतो. सप्टेंबरमध्ये या ठिकाणी निवडणुका लागणार असल्याकारणाने, ऑक्टोबरमध्ये असल्याकारणाने जे आहे त्या ठिकाणी आचारसंहिता देखील लागू शकते, पैसे मागे पुढे होऊ शकतात, परंतु हे पैसे योजनेचे शंभर टक्के महिलांना मिळणारच आहे. एकत्रित तुम्हाला तीन हप्त्याचे देखील पैसे मिळू शकतात. मित्रांनो तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा, संपूर्ण माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील. धन्यवाद.